तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं तुम्ही पाहताय आपल्याला दररोज व्हिडिओज आणायचे आहेत आणि आपल्याला बोलायचं आहे, संवाद साधायचा आहे आणि मलाही तुमच्यासोबत खूप बोलायचं आहे. तर मित्रांनो, आपला प्रवास आला होता तो आपल्या स्वतःच्या घरापर्यंत, स्वतःच्या घरामध्ये इन्व्हेस्ट कसं केलं तर त्या गोष्टीपर्यंत आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ पाहिला नसेल, जर तुम्हाला कळलंच नसेल तर नक्कीच तो तुम्ही व्हिडिओ पहा की कशापासून कशापर्यंत आजवरचा जो प्रवास आहे तो प्रवास चालू आहे आणि त्यामध्ये आपण कशा प्रकारे संघर्ष करतोय. तर मित्रांनो, घरापर्यंत विषय पोहोचला होता. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललोच आपल्याला घर विकायचं आहे, पण त्या अगोदरचा प्रसंग सांगतो किंवा त्या अगोदरच्या ज्या घटना होत्या त्या सांगत आहे या व्हिडिओमध्ये की ही वेळ आलीच कशी. पहिली गोष्ट, घर घेण्याचा विचार आम्ही केला होता. त्यानंतर बायको डिलिव्हरी झाली, माझी जी वाईफ आहे डिलिव्हरी झालीनंतर ती तर काही जॉबला जाऊ शकत नव्हती आणि तो जाण्यासाठी मीही तिला फोर्स केला नव्हता, कारण अशा परिस्थितीमध्ये नाही जॉबला जातही नाही. त्यावेळेस आपल्याला काळजी घ्यावी लागते विशेषतः. आणि नंतर बाळाचा जो काही संगोपनाचा खर्च असतो तर आता एक आपला इन्कम सोर्स निघाला होता आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या गोष्टी काही करायच्या होत्या, पण त्या गोष्टीसाठीही वणवण करायला लागत होती. त्यावेळेस पगार कमी होता मला, त्यावेळेस दुसऱ्याकडूनच पैसे घ्यावे लागत होते आणि असे पैसे घेत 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 थोडंसं वाढत गेलं. मी त्यानंतर जॉबही सोडला, थोडंसं इन्कम थोडीशी जास्त होईल त्यासाठी मी दुसरीकडे जॉबला लागलो की आता ज्या ठिकाणी मी जॉबला आहे तर त्या ठिकाणी जॉब लागला आणि त्यानंतर थोडंसं मला दिलासा मिळाला की थोडेसे काहीतरी पैसे आपल्याजवळ राहतील. पण मित्रांनो, या संगोपनादरम्यान, या काळादरम्यान मी विचार करा, माझ्या मुलाचा वाढदिवसही व्यवस्थितपणे साजरी केला नव्हता. याचं मला खूप दुःख वाटतंय, कारण बाळ हे आपलं एकदाच जन्माला येतं, त्याचं एकदाच संगोपन होत असतं आणि तो संगोपनाचा जो पिरियड असतो तो जर आईबापांनी गमावला तर पुन्हा आयुष्यात कधीच तो पिरियड आपल्याला मिळत नाही आणि आपण तो मिळवूही शकत नाही. तर त्यासाठी त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तो काळ महत्त्वाचा असतो, ती वेळ महत्त्वाची असते. तर त्या वेळेसाठी तुम्ही खूप प्रयत्न करा की जितकं होऊ शकेल तितकं तुम्ही प्रयत्न करा की कशा चांगल्या प्रकारे, किती चांगल्या प्रकारे तुम्ही तो परिवारासोबत घालवू शकाल किंवा त्या बाळाचे ते ऐकणं, म्हणजे नवीन नवीन बाळ असं ते काहीतरी बोलत असतं तोंडातल्या तोंडात, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाच्या असतात, त्या सांगण्यासारख्या नसतात. आणि त्या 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 सांगण्याच्या वेळेमध्ये अशा काही गोष्टी होऊन गेल्या होत्या, खूप मोठ्या गोष्टी घडल्या होत्या. त्याचा मला आता खूप मला मला रडूही येते, पण अशा काही गोष्टी घडल्या होत्या, खूपच वाईट गोष्टी घडल्या होत्या. आणि माझ्याकडूनही काही गोष्टी घडल्या ज्या चुकीच्या होत्या, पण आत्ताच्या काळामध्ये मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करतोय. तोच की परिवाराला वेळ देतोय, परिवारासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या पण काही गोष्टी झालेल्या आहेत मागच्या आयुष्यामध्ये, मागच्या महिन्यांमध्ये, मागच्या वर्षामध्ये, त्या या वर्षामध्ये किंवा माझ्या बाळाच्या या वयामध्ये, या वयाच्या पुढे मला या सर्व गोष्टी करायच्या नाहीत, त्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. तुम्ही म्हणत असाल इतर काही सोर्सेस आपल्याला जमा करता येतील का पैशांसाठी, तर मित्रांनो पगाराव्यतिरिक्त माझ्याकडे एकच सोर्स आहे, तो हा यूट्यूब चॅनल आहे. दुसराही आपला चॅनल आहे, तर त्या चॅनलवरतीही तुम्हाला कुस्तीगंध म्हणून चॅनल आहे, तर नक्कीच तो कुस्तीगंध ही चॅनल चेक करा. त्यामध्ये माझे कुस्तीचे रिलेटेड व्हिडिओ असतात. तिथे मी फेस नाही दाखवलेला, पण तिथे आपल्या चॅनलचे व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेत. त्यांना जर या गोष्टी आवडत असतील तर नक्कीच ते सबस्क्राईब करतील. पण तुम्हालाही ते व्हिडिओज जर आवडत असतील कुस्तीचे, तर ते ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्याही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो फक्त दोनच आपल्याकडे सोर्स आहेत, यूट्यूब आणि हे दोन चॅनल. तर त्या चॅनलनी मी पुढे चाललो आहे की आशा करतोय की थोडीफार मी परिस्थिती बदलायचा एक प्रयत्न करू शकतो तुमच्यामार्फत, जर तुमची साथ जर असेल तर. तर या काळामध्ये खूप काही घडून गेलं होतं. मुलाचं वाढदिवसही नीट साजरा केला नव्हता. दुसरी गोष्ट, स्वतःसाठी काही करता येत नव्हतं. आता तुम्ही म्हणणार सगळं खुल्लं करून सांगतोय, पण खरंच मला वापरायला कपडेही नव्हते या काळामध्ये. आता तुमच्यासमोर सांगतोच आहे तर सगळ्याच प्रकारे खुलं करून सांगितलेलं बरं. म्हणतात ना, जगाला सांगितलं तर आपली इज्जत जाते. इज्जत नाही जात, तुम्हाला जर सांगतो तो तुम्ही माझा परिवार आहात.
तुम्ही इज्जत घालवणार नाही आहे. आणि ठीक आहे, जर तुम्हाला कळलं तर सत्य परिस्थिती तुम्हाला कळलीही पाहिजे की अशा वेळेपर्यंत, अशा या काळापर्यंत येईपर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टी सहन कराव्या लागतात. तर या तुम्हाला सहन न कराव्या लागण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे आणि हे व्हिडिओज बनवत आहे बाकीचे, की जे तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचलेल्याच नाहीत, तर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचणारही नाही. पैसेवाले आहात तर ठीक आहे, 50 लाखाची इन्कम आहे, 30 लाखाचा रूम घेतला, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुमची इन्कम कमी आहे तर आणि तुम्ही खर्च जास्त करताय, तुमचा फ्लॅटची किंमत जास्त आहे, तर तुम्ही कर्जामध्ये त्या फ्लॅटमध्ये पैसे घालवणार आहात, जसं मी घालवतोय. आणि म्हणूनच एक तो निर्णय घेतला आहे, आपल्याला हा फ्लॅट विक्री करायचा आहे, हा फ्लॅटचा सेल करायचा आहे आणि त्यासाठी आपण कस्टमर बघत आहोत. आणि त्यानंतरची पुढचं काही वाटचाल असणार आहे, तर त्या वाटचालीसाठी मी प्लॅन करून ठेवला आहे. तर त्या प्लॅननुसार जर चाललं तर व्यवस्थित काम होईल आणि जर तुम्ही सोबत असला तर आणखीन चांगल्या गोष्टी सहज सिद्ध होतील आणि साध्य होतील आपल्याला पुढे आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी. तर मला आशा आहे की तुम्ही नक्कीच मला साथ देणार आणि तुम्ही जर साथ दिली तरच मी पुढे जाऊ शकतो ना. तर तुमच्या साथीची खूप गरज आहे. सबस्क्राईब करा चॅनलला. जर समजा तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर चॅनलवरती व्हिडिओज पाहिलेच नाही तर इतर लोकांपर्यंतही हे व्हिडिओज जाणार नाहीत. कारण यूट्यूब असंच आहे, जर लोकं पाहत असतील तर 4 लोकं पाहतात तर तिथं 8 लोकांपर्यंत व्हिडिओज पोहोचवत असतो, 8 लोकं पाहतील तर 16 लोकांपर्यंत पोहोचवत असतो. तर तुम्ही जर व्हिडिओज पाहिलेच नाहीत तर पुढे व्हिडिओ जाणारच नाही, हा चॅनल पुढे जाणार नाही. आणि जर हा चॅनल पुढे जाणार नाही तर माझ्या काही मला जी तुम्हाला तुम्ही जी मला साथ देणार आहे तर ती साथ तुम्हाला देणं शक्य होणार नाही. तर साथच अपेक्षा आहे, तुमचे पैसे काही मी मागत नाही आहे, पण साथीची खूप अपेक्षा आहे. पैसे येत जात राहतील पण नाती गोती परत परिवार हा येणार नाही आहे. तर त्यासाठी आपण हा जो फ्लॅट आहे तो विकण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला मलाही खूप अवघड होतं आहे, पण त्यानंतर आपल्याला एक चांगलं लाईफस्टाईल जगता येईल. लाईफस्टाईल म्हणण्याचा अर्थ आहे की बचत करून जितकं बचत करता येईल, आपल्या या चॅनलच्या उद्देशानुसार आपली बचत म्हणून या चॅनलचा उद्देश आहे. तर प्रथमतः आपली बचत मी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या बचतीनंतर जितके पैसे इन्व्हेस्ट करता येतील ते पण इन्व्हेस्ट करायचे आहेत. आणि इन्व्हेस्ट केल्यानंतर जे पैसे म्हणजे इन्व्हेस्ट केल्यानंतर जे पैसे आपल्याला मिळतील तर त्या पैशातून आपली लाईफस्टाईल सांभाळता येऊ शकेल. आणि त्यानंतर जे पैसे उरतील त्यामधून जर आपल्याला रूम एखादा घेता आला, फ्लॅट एखादा घेता आला तर नक्कीच आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर या चॅनलमध्ये तुम्ही पुढचे 5 वर्ष असाल, पुढचे 5-7 वर्ष, तर नक्कीच तुम्हाला या चॅनलवरती तो व्हिडिओ दिसेल की आपण पुढच्या 5-6 वर्षामध्ये आपला स्वतःचा एक फ्लॅट घेतलेला आहे, आपल्या स्वतःसाठी एक प्रॉपर्टी केलेली आहे. तर नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपण रोज व्हिडिओ आणतो तर त्यामध्ये कॉन्टेंट आहे, आपल्याला दुसरं काय आणायचं आहे, आपल्याला एकमेकांशी बोलायचंच आहे. तर तसंच मी सांगणार आहे की प्रोग्रेस काय होते आणि आधीमध्ये काही घटना आहेत तर त्या सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या काही लोन रिलेटेड किंवा बाकीच्या ज्या फायनान्स रिलेटेड तुम्हाला जर गोष्टी ऐकायच्या असतील या पिरियडमध्ये मी ज्या फेस केलेल्या आहेत तर त्याही तुम्ही विचारू शकता, आपल्याला त्यावरतीही व्हिडिओ आणता येतील. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काय हालचाल आहे त्याबद्दल जाणून घेण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.